राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक बुधवारी दुपारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. शासकीय विश्रामगृह येथे पक्षाची बैठक घेतल्यानंतर माध्यमांसमोर बोलताना कमाल खान विषयी संताप व्यक्त केलाय. संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विकिपीडियावर पोस्ट केल्याप्रकरणी कमाल खानबाबत शिवप्रेमी संताप व्यक्त करत आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कमाल खानला शिवसेनेचे कार्यकर्ते जोड्याने मारतील असे प्रतिक्रिया सरनाईक यांनी व्यक्त केली आहे. कितीही मंगळवारी बैठक घ्या, शिवसेना एकनाथ शिंदेची. उद्धव ठाकरे पक्ष मजबूत करण्यासाठी दर मंगळवारी बैठक घेत आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उद्धव ठाकरेंना ठोमणा मारत उद्धव ठाकरेंना बारीक चिमटा घेण्याचा प्रयत्न केलाय. असे कितीतरी मंगळवार बैठका घ्या, परंतु खरी शिवसेना एकनाथ शिंदेचीच आहे असे ते म्हणाले.
सैनिक ओळखत असेल तर त्याला रस्त्यावर जोड्याने मारतील अशी परिस्थिती त्या कमाल खानची झाली.
सर, ऑपरेशन टायगर म्हणून मंगळवारी सर्व नेत्यांची बैठक आहे.
जिल्ह्या जिल्ह्यात उद्धव ठाकरे स्वतः जाणार आहे.
चांगलं आहे. त्यांनी ही जर त्यांनी परिस्थिती काही वर्षापूर्वी जर निर्माण केली असती तर हे दिवस त्यांना दिसले नसते, परंतु शेवटी ठीक आहे, प्रत्येकाचा पक्ष आहे, प्रत्येकाचा पक्ष वाढवण्यासाठी आणि आपल्या पक्षातील गळती थोपवण्यासाठी त्यांना असे प्रयत्न करणं गरजेचं आहे. परंतु आज फार वेळ गेलेला आहे. अशा वेळेस त्यांनी कितीही बैठका घेतल्या, कितीही मंगळवार आले तरी त्यांना काही यश प्राप्त होणार नाही, कारण पूर्ण राज्यामध्ये एक झंझावात निर्माण झालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून. आणि समस्त पदाधिकारी, आमदार असू द्या, खासदार असू द्या, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असू द्या, शहर प्रमुख असू द्या किंवा महिला आघाडीचे नेते असू द्या, युवा सेनेचे कार्यकर्ते असू द्या, ते आमच्या शिवसेनेमध्ये सामील होत आहेत.